नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कोहळा पाहूनच तुमच्या लक्षात आलं असेल की आज आपण या कोहळ्याचा व्हिडिओ बनवणार आहोत. तर या कोहळ्याची आज आपण कोणतीही रेसिपी बनवणार नाही, तर हा कोहळा घरी कशा पद्धतीने बांधावा, कशा पद्धतीने याची पूजा करावी हे आपण पाहणार आहोत. तर मी घरामध्ये कोहळा बांधण्यासाठी आणलेला आहे, त्याची माहिती तुम्हाला देण्यासाठी हा स्पेशली व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरील बाजूस हा कोहळा बांधतात. बाजारातून कोहळा आणताना परिपक्व कोहळा पाहूनच आणायचा आहे आणि कोहळा घरी आणल्यानंतर मिठाचे पाणी करून हा कोहळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. कोहळा हा अमावस्या दिवशी सूर्यास्तानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरील बाजूस बांधला जातो. कोहळा एक प्राचीन फळ आहे आणि हा कोहळा दुकानासमोर किंवा घरासमोर बांधला जातो, कारण हा कोहळा सर्व निगेटिव्ह एनर्जी शोषून घेतो. पूर्वीच्या काळात यज्ञामध्ये आहुती देण्यासाठी हा कोहळा वापरायचे. तसेच घराला किंवा घरातील कोणाला नजर लागली असेल तरीसुद्धा या कोहळ्याचा वापर करायचे. कोहळा बांधण्यापूर्वी आधी स्वच्छ धुवून एका कापडाने त्याला व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. पुसून घेतल्यानंतर देवासमोर एका पाटावरती ठेवून त्यावर कुंकवाने स्वास्तिक काढून घ्यायचे आहे. कोहळ्याची विधिपूर्वक पूजा केल्याशिवाय या कोहळ्याचे फळ आपल्याला मिळत नाही. त्यासाठी मी या व्हिडिओमध्ये व्यवस्थित तुम्हाला विधिपूर्वक कशी पूजा केली जाते हे सांगितलेलं आहे. आता आपण कुंकवाने आधी स्वास्तिक काढलेलं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या पद्धतीने तुम्हीसुद्धा कोहळ्याची अशीच पूजा करा आणि येत्या दर्श अमावस्येला तुम्ही हा कोहळा शनिवारी सूर्यास्तानंतर बांधा. स्वास्तिक काढून झाल्यानंतर त्याच्याच विरुद्ध बाजूस अष्टगंधाने ओम काढून घ्यायचा आहे. घरातील किंवा घरातल्या लोकांच्या रक्षणासाठी ओमच्या समोर स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. कधी कधी हा कोहळा बांधल्यानंतर लगेचच दहा ते पंधरा दिवसात खराब होतो, तर तेव्हा घाबरून न जाता आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी त्या कोहळ्यानं शोषून घेतल्यामुळं तो कोहळा खराब झालेला असतो. तर आपण नवीन कोहळा आणून शनिवारी अमावस्ये दिवशी सूर्यास्तानंतर बांधून घ्यायचा आहे. ओम आणि स्वास्तिक काढून झाल्यानंतर ओम आणि स्वास्तिकच्या बरोबर मधोमध काजळाची रेषा ओढून घ्यायची आहे. आता खालून वरपर्यंत अगदी देठापर्यंत ही रेषा मारून घ्यायची आहे. नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावर या अमावस्येला तुम्ही हा कोहळा नक्कीच घरामध्ये बांधून घ्या, म्हणजे तुमच्या घराला किंवा घरातील कोणालाही कोणाची वाईट नजर लागणार नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कोहळा बांधताना नेहमी दिवाळीच्या अमावस्येला किंवा शनिवारी किंवा सोमवारी किंवा दर्श अमावस्येला हा कोहळा बांधायचा आहे. त्यामुळे आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी अजिबात प्रवेश करणार नाही. ओम स्वास्तिक काजळाची रेषा मारून झाल्यानंतर आता या कोहळ्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. सुरुवातीला हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायचे, त्याच्यानंतर आरती करायची आहे.
अगरबत्ती धूप ओवाळून घ्यायचा आहे, तसेच फुलेसुद्धा व्हायची आहेत आणि आपल्या कुळस्वामीला प्रार्थना करायची आहे, आमच्या घराला किंवा घरातील लोकांना कुणाची नजर लागू नये. सर्व पूजाविधी झाल्यानंतर हा कोहळा आता लाल नवीन कोऱ्या कापडामध्ये बांधायचा आहे. कोहळा घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असल्यामुळे कधीकधी लवकर खराब होतो, तर त्यामुळे घाबरून न जाता आपण पुन्हा पुन्हा कोहळा नवीन आणून व्यवस्थित विधीपूर्वक कोहळ्याची पूजा करून कोहळा बांधायचा आहे. खराब झालेला कोहळा वाहत्या पाण्यामध्ये किंवा नदीमध्ये टाकायचा आहे. तुमचा कोहळा खराब जरी झाला नसेल तरीसुद्धा दिवाळीच्या शुभ अमावस्येच्या मुहूर्ताला तुम्ही कोहळा बदलायचा आहे. अशा पद्धतीने लाल कापडामध्ये हा कोहळा बांधून घेतलेला आहे आणि मुख्य दरवाजाच्या वरील बाजूस त्याला आता आपण बांधून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही कोहळा बांधल्यास तुमच्याही घराला किंवा घरातील कोणालाही नजर लागणार नाही. कोहळा कधी व कसा बांधावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत तुम्हाला मिळालीच असेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला अजिबात विसरू नका. मित्रमैत्रिणींना शेअरही करा, म्हणजे ते सुद्धा या दर्श अमावस्येला असाच कोहळा घराच्या मुख्यद्वाराच्या वरील बाजूस बांधतील, म्हणजे घराला अजिबात नजर लागणार नाही. व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.